नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्या सर्वांच्या प्रयत्नाला यश मिळालेलं आहे. आपल्या व्हॅलिडिटीची डेट जी आहे ही सहा महिने एक्सटेंड झालेली आहे. ठीक आहे, त्याचं परिपत्रक जे आहे किंवा जी आर जो आहे तो वेबसाईटवरती अवेलेबल आहे. त्याची लिंक जी आहे, लिंक म्हणण्यापेक्षा डायरेक्टली मी हा जी आर आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती पाठवलेलाच आहे. ठीक आहे, तर एस ई बी सी कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत म्हणजेच मराठा कास्टचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सहा महिन्याची व्हॅलिडिटीसाठी मुदत मिळालेली आहे. त्यामुळे आता तुम्हाला टेन्शन राहणार नाही. बरेचसे पालक वगैरे मला इन्क्वायरी करत होते. आता बघा, हे जे परिपत्रक पब्लिश झालेलं आहे याच्यामधनं आपल्याला तर समजतं आहे की एस ई बी सी कॅटेगरीसाठी आपल्याला सहा महिने जी आहे ती व्हॅलिडिटी वाढवलेली आहे, व्हॅलिडिटी येण्यासाठी. ठीक आहे, ऑब्व्हियसली. बट आता ज्यावेळेस आपण शेवटचा पॅराग्राफ वाचतो किंवा शासन निर्णय जो आहे तर या ठिकाणी वाचल्यानंतर थोडंसं कन्फ्युजन होतं की ही व्हॅलिडिटीची जी इन्क्रिमेंट आहे, सहा महिन्याची जी मुदत वाढ दिलेली आहे, फक्त एस ई बी सीसाठीच आहे की सर्वांसाठी आहे. ठीक आहे, तर माझ्या माहितीप्रमाणे तर एस ई बी सीसाठी आहे, बट काही जण म्हणत आहेत की शेवटचा पॅराग्राफ जो वाचल्यानंतर त्यांना असं वाटतं की ते अदर कॅटेगरीसाठी पण असावं असं त्यांना वाटतंय. तर तुम्ही एकदा कन्फर्म करून घ्या. ठीक आहे, आपला जो निर्णय होता एस ई बी सीसाठी तर त्याच्यासाठी शंभर टक्के सहा महिने मुदतवाढ भेटलेली आहे. त्यामुळे प्रत्येकानं एस ई बी सीचं caste certificate non creamy layer validity काढून घ्यायची आहे. ठीक आहे, आता राहिला प्रश्न बी फर्स्ट इयर आणि डायरेक्ट सेकंड इयरची शेवटची डेट बी फर्स्ट इयरची मला वाटतं चोवीस तारीख आहे आणि डायरेक्ट सेकंड इयरची पंचवीस तारीख आहे. ठीक आहे, तर या डेट ज्या आहेत त्या वाढणार आहेत. ठीक आहे, त्यामुळं आता उद्या शेवटची डेट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी अप्लाय करा, जेणेकरून येणारा प्रवाह पाहता डेट त्याच्या वाढतीलच, है ना. तर एवढी इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये द्यायची होती. हा जी आरची जी आर जो आहे तो व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये पाठवलेला आहे, तुम्ही तिथे बघू शकता. व्हॉट्सअपचा ग्रुप जर तुम्ही जॉईन केला नसेल, एस ई बी सी आरक्षणाचा असेल, बी फर्स्ट इयर रजिस्ट्रेशनचा है ना, अपडेटचा, direct second year, diploma first year, diploma second year, सर्वांचे व्हॉट्सअपचे ग्रुप आपण बनवलेले आहेत ॲडमिशन रिलेटेड. त्याच्यामध्ये आपण पूर्ण कंटेंट त्याच्यामध्ये टाकत आहे ॲडमिशनपासून ते कंप्लीट होण्यापर्यंत. जर तो ग्रुप जॉईन केला नसेल तर तुम्ही तो जॉईन करू शकता. ठीक आहे, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.